तो लहान आहे, त्याची पत्नी आहे, तो घरचा कर्ता पुरुष होता. आता तो मरण पावल्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, आर्थिक संकट पसरले आहे. तर हे जर कलेक्टरनं वेळीच जर याची दखल घेतली असती आणि हा तपास दिला असता आणि हे सगळे अवैध दारू तस्करी बंद केली असती, हे दुकाने कधी सुरू करायचे कधी बंद करायचे याचा लेखाजोखा जर पाहिला असता तर ही तस्करी बंद झाली असती, तर कदापि मुत्तेलवार यांचा अपघातात मृत्यू झाला नसता. त्यामुळे जिल्हाधिकारी, शुल्क उत्पादक अधीक्षक, शुल्क उत्पादक निरीक्षक यांच्या मिळकतीतून राज्य शासनाने एक कोटी रुपयाची भरपाई त्यांना द्यावी आणि एक शासकीय व्यक्तीला त्यांच्या कुटुंबातून नोकरी द्यावी, कारण हे तुमच्या बेजबाबदारीमुळे झालं आहे. वेतन तुम्ही कशाचे घेता? सुख सुविधा, गाडी, वाहन, डिझेल, वेगवेगळ्या प्रकाराच्या तुम्हाला सुविधा, भत्ता, महागाई भत्ता, की दारूचे दुकानदारावर कारवाई करा, त्यांचे परवाना रद्द करा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आजपर्यंत किती दारू विकली आहे, ती दारू कोणाला विकली आहे, सेल किती झाला, खरेदी किती केली आणि ज्यांना विकली ते परवाना धारक होते का दारू पिणारे? कारण दारू पिणाऱ्या लोकांनाच तुम्हाला दारू विकता येते. सकाळपासून तुमचे सहा वाजतापासून देशी दारूचे दुकान उघडते, ते बेकायदेशीर आहे, त्याचा नियम आहे साडेआठ नंतर उघडा. वाईन शॉपचा नियम आहे की दहा वाजता तुम्ही उघडा. बियर बारचा नियम आहे की तुम्ही सकाळी अकरा वाजता उघडा. हे सगळे गैर कायदेशीर प्रकार हे अधिकाराच्या पदाधिकाऱ्याचा दुरुपयोग करून शुल्क उत्पादन अधीक्षक आणि निरीक्षक शुल्क उत्पादन कार्यालय पांढरकवडा यांच्या आशीर्वादाने अलिखित परवाना देऊन आर्थिक रक्कम घेऊन हप्तेखोरीपणा करून हे लोक म्हणजे अशा प्रकारचे गैरकायदेशीर कार्य करत आहे. हे सगळं बंद झालं पाहिजे. जिल्हाधिकारीकडे आम्ही तक्रार केली होती, त्यांनी अशा प्रकारे म्हणजे ते तक्रारीचा विल्हेवाट लावला आहे की ज्यांच्या विरोधात गंभीर तक्रार आहे त्यांच्याकडेच त्यांनी चौकशी करिता तक्रार पाठवली. त्यामुळे आता हा सगळं जे प्रकरण आहे ते ओमनी कोणाची होती त्यांच्यावर कारवाई करा, मालकावर. दारू कोणाची होती त्या दारू व्यावसायिकांवर कारवाई करा, गुन्हा दाखल करा. संपूर्ण प्रकरण एकंदरीत सी I D विभागाकडे म्हणजे गुन्हे अन्वेषण भरारी पथक नागपूर किंवा पुणे यांच्याकडे द्या, अमरावतीकडेही देऊ नका, कारण संकल असते, संबंध असते. त्यामुळे आमची मागणी आहे की आमची जी तक्रार होती जे आम्ही जिल्हाधिकारी नंतर मुख्य सचिव राज्य शासन मंत्रालय मुंबई आणि सचिव शुल्क उत्पादन कार्यालय मंत्रालय मुंबई यांच्याकडे केली आहे.